या ग्रामवर्ती मंडळाच्या कृषी विज्ञान केंद्राचं हे प्रतिम असं काम आहे आणि गेल्या तीन दिवसात नऊ तारखेपासून सुरू झालेल्या या कृषी महोत्सवाला ऐंशी पंच्याऐंशी हजारपेक्षा जास्त ही नागरिकांनी ग्रामस्थांनी शेतकऱ्यांनी ही भेट दिली आणि तब्बल या एकूण सगळ्या परिसरात कृषी तंत्रज्ञान असेल पीक संदर्भातली माहिती असेल वेगवेगळे स्टॉल्स असतील हे ज्ञान शेतकऱ्यांपर्यंत जाणं हा अत्यंत कौतुकाचा हा, हा खरंतर उपक्रम आहे आणि या कौतुकास्पद उपक्रमासाठी कृषी विज्ञान केंद्र ग्रामोत्ती मंडळाचं आणि त्यांचे मार्गदर्शक अनिल त्या त्या यांचं मी मनापासून अभिनंदन करतो खरंतर शरद पवारांनी काही भाट पडलेत पवारांच्या पक्षाच्या अवस्था गाढवाचा सल्ला घेणार आहे सरदारसाठी झाली असं आशिष शेलारांनी म्हटलं कोण आशिष म्हटलं मी काही ऐकलं नाही त्यामुळे मला कल्पना नाही कदाचित मला पुन्हा स्टेटमेंट सांगा त्यांनी असं म्हटलं की शरद पवारांनी काही भाट पाडले <laughs> आणि पवारांच्या पक्षांच्या अवस्था गाडवाचा सल्ला घेणाऱ्या सरदारासारखी झाली कदाचित शेलार साहेबांना विसर पडला असेल की मान्य मोदीजींनी पवार साहेबांचं कौतुक सा केलं मग त्याविषयी शेलार साहेबांचं सा काय म्हणणं आहे <laughs> आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं कृषी क्षेत्रातल्या योगदानासाठी देशातला सर्वोच्च दुसरा नागरी सन्मान पद्मविभूषण सारखा सन्मान देऊन आदरणीय पवार साहेबांचं सा कौतुक केलंय <laughs> मग या कौतुक करण्याबद्दल आदरणीय शेलार साहेबांचं सा काय म्हणणं आहे बीड <laughs> जिल्हा पुन्हा आदरला कारण परळीच्या सरपंचा पुन्हा एकदा अपघाती मृत्यू झाल्याची घटना झाली दुसऱ्या सरपंचा बीड जिल्ह्याच्या संदर्भामध्ये सातत्याने जे आरोप होत आहेत ही भूमिका प्रत्येकानंच घेतली நிலையானது जे कोणी आरोपी आहेत आणि हे जे क्रिमिनलायझेशन जे केले गेलेलं आहे आणि या संपूर्ण आरोपींना जर कुठलं राजकीय पाठिंबा कोणी देत असेल या संदर्भात कठोर भूमिका ही घेतली पाहिजे नैतिकतेच्या आधारावर तर बीड जिल्ह्यातल्या राजकारण्यांनी सुद्धा आत्मचिंतन करणं गरजेचं आहे आणि यामध्ये ज्या राजकीय व्यक्तींची नावं म्हणजे धनंजय मुंडेंसारख्या मंत्रीपदावर असलेल्या व्यक्तीचं नाव सातत्याने येत असेल तर नैतिकतेच्या आधारावर इथून मागे सुसंस्कृत महाराष्ट्राची परंपरा आहे की निष्पक्षपाती चौकशी होण्यासाठी नैतिकतेच्या आधार राजीनामा देण्यात आलेला आहे तर हा राजीनामा न देता ज्या गोष्टी आहेत त्या तशाच पुढे नेणं हे कुठेतरी कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय का ही शंका येते नाव आल्यावरच राजीनामा घेणार चौकशीमध्ये नाव आल्यावर राजीनामा घेणार असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय तो तर घ्यावाच लागणार ना यामध्ये नैतिकतेचा संबंध कुठे येतो जर नाव आलं चौकशीमध्ये तर तुम्हाला कारवाई ही करावीच लागणार त्याच्यात नैतिकतेचा संबंध येत नाही आपण नैतिकता या शब्दाचा अर्थ जर समजून घेतला तर नैतिकतेच्या आधारावरचा राजीनामा हा असा असतो की चौकशी निष्पक्षपातीपणानं व्हावी चौकशीवर कुठेही इन्फ्लुएन्स होऊ नये म्हणून दिला गेलेला जो राजीनामा असतो तो नैतिकतेच्या आधारावरचा राजीनामा असतो आदरणीय दादा जे म्हणतात तो कारवाईची गोष्ट आहे आणि कारवाईमध्ये हे घ्यावंच लागणार आहे जी मागणी आहे ती नैतिकतेच्या आधारावर हा राजीनामा द्यावा निष्पक्षपणे चौकशी व्हावी ही मागणी मुदा आहे घटनेमध्ये नंतर शस्त्र परवण्याचा अवेधी शस्त्र परवण्याचा मुद्दा एरणीव होता आता वाल्मिकरांचा शस्त्रपर रद्द केलाय मात्र अजून अनेक शस्त्रपरवणे तिथे अजून आहेत मुद्दा केवळ शस्त्र परवानाचा नाहीये सरपंच संतोष देशमुखांच्या लेखीचा आक्रोश जर आपण बघितला तर माणूस म्हणून आपल्याला शरम वाटणार आहे की नाही माणूस म्हणून आपल्याला काही नीतिमत्तेची चाड आहे की नाही हा महत्त्वाचा प्रश्न तयार होतो तर निष्पाप लेखकांना न्याय मिळणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न तयार होतो त्यामुळे कोणाचा शस्त्र परवाना रद्द झाला आणि या ग्लोरिफिकेशन मध्ये मला इंटरेस्ट नाही यामध्ये योग्य कारवाई झाली पाहिजे यामध्ये निष्पक्षपातीपणानं चौकशी झाली पाहिजे आणि कोणाच्याही जर याला राजकीय पाठिंब्यातून कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असेल तर तो, तो हाणून पाडला पाहिजे हे माझं स्पष्ट मत आहे खरदा यांचं नेतृत्व फरकड आहे परंतु जी गोष्ट महाराष्ट्राला चुकीची वाटते साम्राज्य आणि त्यातून निर्माण झालेली कुठेतरी विजय शिवतारेंनी ताशेर ओढले म्हणजे अजितदाच नेतृत्व फरकड आहे मात्र काय होतं म्हणजे मान्य विजय शिवतारेंना राज्याच्या गृहमंत्र्यांविषयी काहीच म्हणायचं नाहीये काही का? दुसरा प्रश्न आहे म्हणजे केवळ अजितदादांच्या पक्षातल्या एका मंत्र्याचं नाव येतं इथपर्यंत विषय थांबत नाही या पुढे जाऊन हा विषय तयार होतो की जेव्हा एखादा गुन्हेगार ज्याचं नाव एखाद्या गुन्ह्यात असतं तो व्हिडिओ करतो आणि त्यानंतर तो शरण येतो म्हणजे तो, तो उपकार करतो यंत्रणेवर इतक्या दिवसांनंतर यामध्ये गृहमंत्रालयाचा अपयश नाहीये का त्यामुळे सोयीनं कुणी कुणावर आरोप करण्यापेक्षा मला वाटतं की माणूस म्हणून निरक्षीर विवेक बुद्धीने या घटनेकडे जर बघितलं तर मला वाटतं एक निर्घृण हत्या झालेली आहे ती व्यक्ती कोणत्या समाजाची होती ती कोणत्या जिल्ह्यातली होती यापेक्षा एक निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या हत्येच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे यामध्ये कोणतंही राजकारण आणण्याची गरज नाही हे इतकं स्वच्छ स्पष्ट आहे आपण इतकं स्वच्छ स्पष्टपणाने त्याकडे बघू ना मग ही जर गोष्ट आहे तर मग त्याच पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी जो जी हत्या झालेली आहे जो कोठडीतला मृत्यू दाखवण्यात आलेला आहे पोस्टमॉर्टम अहवाल वेगळा सांगतोय सांगतात मंत्री वेगळं सांगतात हे गृहमंत्रालयाचा अपयश नाहीये <coughs> या गोष्टींचा विचार व्हायला हवा खरी शिवसेना मला वाटतं कोणी काय केलं तरी माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांनी इथल्या राजकारणावर भाष्य करण्यापेक्षा माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या जे गुन्हेगार आहेत त्यांना कठोर शिक्षा होण्यासाठी गृहमंत्रालयाला काही निर्देश दिलेत का सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीमध्ये जी कोठडीमध्ये जो मृत्यू झालेला आहे जी हत्या करण्यात आलेली आहे असा आरोप होतोय या संदर्भामध्ये जसं तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी जी वाजपेयी यांनी गुजरातला सांगितलं राजधर्म का पालन करू तसं माननीय केंद्रीय गृहमंत्री हे महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना सांगणार का हा महत्त्वाचा प्रश्न राजकारणापेक्षा मला वाटतं मानवतेच्या दृष्टीनं केंद्राचे गृहमंत्री काय पावलं उचलतात हे पाहणं गरजेचं आहे शरद पवारांच्या राजकारणाला महाराष्ट्राने वीस फूट जमिनीमध्ये काढला असं अमित शहा हा गैरसमज आजही आदरणीय पवारसाहेबांच्या पाठीमागे तुम्ही साधी विधानसभा बघितली तर शहात्तर लाख मतदार उभे आहेत आणि ज्या अर्थी केंद्रीय गृहमंत्र्यांना महाराष्ट्रात आल्यानंतर आवर्जून पवार साहेबांचा उल्लेख करावा लागतो यावरूनच हे स्पष्ट होतं की ते वीस फूट जमिनीच्या खाली नाही ते सतत तुमच्या समोर उभं आहे कारण ते सामाजिक दृष्टीनं ते साहित्यिक दृष्टीनं ते सांस्कृतिक दृष्टीनं चळवळीतून उभं राहिलेलं राजकारण स्थानिक संस्थेमध्ये शिवसेनेने एकला चुरुचा नारा दिला आहे तर खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय की महाविकास आघाडी ही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीसाठी तयार झाली हो नव्हती ने वरिष्ठ नेते याविषयी योग्य तो निर्णय घेतील वरिष्ठ नेत्यांची जोपर्यंत ऑफिशियल याविषयी चर्चा होत नाही निवडणुका जाहीर होत नाही त्यानंतर या सगळ्या गोष्टी पाहण्या गरजेचं आज महत्वाची गोष्ट आपल्याला एक बघावी लागेल ती म्हणजे सरकार अस्तित्वात येऊन जवळपास महिना उलटून गेला तरी सुद्धा सरकारचं म्हणावं तसं काम सुरू झालंय का सगळे मंत्री महाराष्ट्र राज्यातले सगळे मंत्री आपल्याला तेवढेच सक्रिय दिसत आहेत का जेवढे माणसं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस दिसत आहेत हे सगळे प्रश्न जर बघितले तर मला वाटतं की अजून घोडा मैदान दूर आहे सर मुंबई महापालिका ते म्हटलं पक्षाच्या कार्यकर्त्यांना मोटिवेट करण्यासाठी केंद्रीय नेतृत्वानं एखादी गोष्ट बोलणं यामध्ये काहीच गैर नाहीये ती त्यांची अपेक्षा असणं मान्य आहे ना पण सर्वसामान्य नागरिकांना हे मान्य आहे का हे बघणं महत्वाचं आहे सर रेल्वे महामार्गासाठी यामध्ये मागेही मान्य रेल्वे मंत्र्यांनी संसदेमध्ये निवेदन दिलं होतं कालही त्यांनी एका ठिकाणी बोलताना सांगितलं की मुळे कदाचित अलाइनमेंट बदलावी लागेल आणि यामध्ये आमची अजूनही मागणी ही आहे की जीएमआरटीने एक तोडगा काढावा नाहीतर जीएमआरटी हे अभिमानाची असणारी गोष्ट गळ्यातलं अशी आमची ही भावना आहे कारण जीएमआरटी आल्यामुळे इथे इंडस्ट्री अस्तित्वात येऊ शकत नाही जीएमआरटी आल्यामुळे जर रेल्वे सुद्धा अस्तित्वात येऊ शकली नाही तर तो ब्लेम हा जीएमआरटीवर जाण्यापेक्षा कारण ही विकासाच्या मार्गामध्ये येणारा एक अडथळा तयार होतो त्यापेक्षा एवढे ऍडव्हान्सेस झालेले आहेत अॅस्ट्रो फिजिक्समध्ये गेल्या तीस वर्षामध्ये झालेल्या ऍडव्हान्सेसचा विचार करून जी एम एक तोडगा काढावा एक शास्त्रोक्त पर्याय काढावा जेणेकरून जी एम आर टीला अडथळा न येता पुणे नाशिक रेल्वे मार्ग होईल कारण पुणे नाशिक रेल्वे मार्ग हा इथल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं नागरिकांच्या दृष्टीनं ना एक विकासाची रेखा आहे म्हणजे या परिसरात असणारा विमानतळ आमच्या हातून गेला आणि आता रेल्वे मार्ग जात जेव्हा हातातोंडाशी आलेला घास हा निघून जाऊ नये यासाठी माझी विनंती जीएमआर टी नाव तोडगा काढावा अरविंद सावलीने म्हटलं अरविंद सावणीने म्हटलंय की अमोल जे कोले जेव्हा राजकारणात नव्हते तेव्हा शिवसेनेचा जन्म झालाय त्यामुळे शिवसेना झोपेतनं उठले का नाही हे सांगू नये असं मी कुठे विधान केलंय तुम्ही जे विधान केलं होतं की शिवसेना झोपले काय आहे मला वाटतं माध्यमांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की पक्षाच्या अंतर्गत मोटिवेशनल गोष्टींसाठी जर एखादा व्यक्ती काय बोलला आणि जोपर्यंत पब्लिक डोमेन मध्ये मी हे विधान केलं नसेल तर त्यावर काही भाष्य करणं उचित आहे असं मला वाटतं तुम्ही मग बोलताना असं की टी आणि पुढे या संदर्भात एक मोठा लढा उभा राहावा लागेल नेमकं काय तुमच्या डोक्यामध्ये आहे महत्वाची गोष्ट अशी आहे की जसं मी म्हणालो त्या पद्धतीने जीएमआरटी आमचा विरोध नाही परंतु त्याच पद्धतीनं जीएमआरटीनं पुणे नाशिक रेल्वेच्या मार्गामध्ये अडथळा आणू नये अशीही आमची भावना आहे जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांचा शेतमाल असेल इथल्या पर्यटनाच्या दृष्टीनं होणार दळणवळणाची साधनं असतील या सगळ्या गोष्टींना एक फॅसिलिटेशन होईल आणि त्याच पद्धतीनं केंद्र सरकारनं सुद्धा याचा विचार गांभीर्यानं करावा की जर जीएमआरटीच्या नावाखाली कोणताही प्रकल्प जुन्नर आंबेगावमध्ये होणारच नसेल तर याचं कॉम्पन्सेशन म्हणून इथल्या नागरिकांना काय दिलं जात आहे मग पूरक प्रकल्प हे प्राधान्यानं जुन्नर आंबेगाव मध्ये राबवले जात आहेत का मग सोलर क्लस्टर असतील ऍग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्री असतील या पद्धतीचे प्रकल्प आय टी इंडस्ट्रीज असतील या पद्धतीचे प्रकल्प तुम्ही प्राधान्यानं आमच्याकडे का राबवत नाहीत आमच्याकडून विकास हिरावून घेताना तुम्ही सांगता की तेवीस देशांचा डाटा हा इथून जातो तर मग त्याचा मोबदला आमच्या लोकांना काय मिळतो म्हणजे आम्ही आमच्या घराची होळी करून दुसऱ्याच्या दारात दिवाळी का, दारा का करायची साधा सरळ सवाल आहे तर आमचं म्हणणं हेच आहे की आमच्या विकासाच्या दृष्टीनं मग तुम्ही हे प्रकल्प आम्हाला द्या हे प्राधान्याने प्रकल्प द्या ना जर साडेतीन हजार कोटी रुपयांचा निधी खर्च करून काशी विश्वेश्वर कॉरिडॉर होतो तर त्या पद्धतीचा निधी हा ज्या तालुक्याला कुठलाही प्रोजेक्ट येत नाही ज्या तालुक्याला इंडस्ट्री मिळत नाही ज्या तालुक्याला रेल्वे मिळत नाही या तालुक्याच्या दृष्टीने हे प्रोजेक्ट प्राधान्यानं काय येत नाहीत हे आमच्या लोकांच्या विकासाची गोष्ट आहे एवढंच माझं म्हणणं